छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर कोयना एक्सप्रेस तेरा पाच पंधरा मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर येण्याची शक्यता आहे. कृपया ध्यान दीजिए, छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई स्टेशन पर श्री छत्रपति शाहू महाराज टर्मिनस कोल्हापुर को जाने वाली एक एक शून्य दो नौ छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई श्री छत्रपति शाहू महाराज टर्मिनस कोल्हापुर कोयना एक्सप्रेस तेरह बजकर पंद्रह मिनट पर प्लेटफॉर्म नंबर छह पर आने की संभावना है. May I have your attention, please? One one zero Terminus Kolhapur Koyna Express from
हे हा आहे पुणे स्टेशन, पुणे रेल्वे स्टेशन. हे आहे इकडची परिस्थिती पुणे रेल्वे स्टेशनची, कशी बिकट परिस्थिती. स्टॉल लागलेले, दुनियाचं जेवण महाग आहे.
दो सहा सात श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस तेरा पाच मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येण्याची शक्यता आहे. छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर स्टेशन पर पुणे आने वाली दो शून्य छह सात श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस तीस मिनट पर प्लेटफॉर्म नंबर तीन पर. May I have your attention, please? Zero six seven three Shri Chhatrapati Shahu Maharaj Terminus Kolhapur Pune Vande Bharat Express from Shri Chhatrapati Shahu Maharaj Terminus Kolhapur Pune is expected to arrive at thirteen hours thirty
हे पुन्हा स्टेशनला आहे ना वडापावचे स्टॉल, खाण्याचे स्टॉल लय महाग आहे. कसं खायचं एवढा महाग असल्यावर स्टॉलमध्ये खायचं महाग आहे इथं पुणा स्टेशनवरती. लय परिस्थिती बिकट आहे. पुणा स्टेशन हे आहे पुण्याचं रेल्वे स्टेशन. दुनियाचे महाग महाग दुकान आहे इथं, वडापाव, चम बिर्याणी कसं खायचं, समोसा, वडापाव दुनियाचं महाग आहे, कसं खावं काय समजत नाही. अशी परिस्थिती इथली.
जागोजागी ना वडापावचे स्टॉल, भजे पाव हे खोलून ठेवलेलं आहे. हा, कसं खायचं, कसं जेवायचं म्हणलं तर लय वांदे. थोडे महाग असल्यामुळं काय खाता पण येत नाही. पुणे स्टेशनची परिस्थिती काय, कसं करायचं जेवायचं म्हणजे जेवण म्हणजे सोपं नाही आहे. जेवायला लय महाग आहे, सगळे ऑइली पदार्थ खायचे असं झालेलं आहे. लय महाग आहे खायला. खायला काय जेवायला महाग आहे रे. बिर्याणी बिर्याणी खायचं म्हणलं ना महाग आहे. अरे हॉटेलमध्ये खायचं म्हणलं ना महाग पडतं इथं स्टेशनवर. रेल्वे स्टेशन पुणे थोडा महाग आहे ना, ते काय बोलावं. भजीपाव, वडापाव कुठलं काय खायचं नाही म्हणलं असं झालेलं आहे. मला स्टेशनवरती अशी परिस्थिती आहे ना, पुण्याचं सगळ्यात मोठं स्टेशन आहे हे. पण याची परिस्थिती खूपच बिकट आहे. रिक्षा, टॅक्सी, हे बाप्पू, हे बाप्पू, वडापाव भजीपाव खायचंय फक्त. वडापाव दा वडापाव हे खायचा. काय झेंडा किती मोठा आहे, झेंडा किती मोठा आहे, बापरे. झेंडा आहे.
पुणे स्टेशनची परिस्थिती अशी. रेल्वे आलेली दिसती, रेल्वे आलेली दिसती. मग मग भयानक परिस्थिती, गर्दी, ट्रॉफिक लय इकडं, ट्रॉफिक तर लय. झेंडा किती मस्त आहे इथं. झेंडा उंचन. चाळीस रुपये दम बिर्याणी, चाळीस रुपये दम बिर्याणी. चलो ऑटो. लय महाग आहे परिस्थिती.
अनुमोदित दरों पे रिक्षा, सरकारी रिक्षा, rickshaw at government rate, safe and secure. सरकार मान्य दरानुसार सुरक्षित प्रवास, सुखकर प्रवास.
रिक्षा, रिक्षा, रिक्षा. सरकारी दरात रिक्षा मिळण्यासाठी रिक्षा बूथवर संपर्क साधा. सरकार द्वारा अनुमोदित दरों पे रिक्षा रिक्षा बूथ पे संपर्क कीजिए.
कहाँ जाना है भाभी? ऑटो चाहिए क्या?
To book rickshaw at government approved fare, contact Rickshaw Mitra Uber Rickshaw Booth. Rickshaw Mitra Uber Rickshaw Booth. सुरक्षित और जलद रिक्षा. Secure and safe rickshaw.
अ, पुन्हा स्टेशनवर लय परिस्थिती, रिक्षेला पण लय घेतात पैसे.
रिक्षा, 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 सरकार मान्य दरात रिक्षा, सरकार द्वारा अनुमोदित दरों पे रिक्षा, सरकारी रिक्षा, rickshaw at government rate, safe and secure.
अशी ही परिस्थिती आहे. हम्म.
सरकार
लय महाग असतंय वडापाव भजीपाव खायला.
सुखकर प्रवास.
हा.
रिक्षा, रिक्षा, रिक्षा.
हम्म. पुन्हा स्टेशनची प- परिस्थिती. पुन्हा स्टेशनचे गाळे गाळे स्टॉल गाळे बिट लय महाग असतंय बुट. काय घ्यायला जावं तर घड्याळ बिड्याळ सगळं महाग असतंय. लय महाग असतंय बुटा बिटा. किचन असतंय किचन. हे गाळे, या गाळ्यामध्ये दुनियाचं महाग विकतात. त्या गाळ्यामध्ये ना बुट असतात रे, बुटं घ्यायचे महाग असतात बूट. बाबा बाबा बाबा.
तर हे स्टेशनच्या बाहेरची परिस्थिती, स्टेशनच्या बाहेर चौकामधली परिस्थिती अशी आहे. परिस्थिती स्टेशनच्या बाहेर धरमशाळा, ते स्टेशन इथून दिसतंय समोर. हे असं हे चौक, हे हॉटेल, हे बस स्टॉप, हे बस स्टॉप आहे, बस स्टॉप आहे. तर बाजूला पण आहे पोलीस स्टेशन, तर बाजूला पोलीस स्टेशन आहे, बस स्टॉप आहे. स्टेशनच्या बाहेरची परिस्थिती अशी. मग धरमशाळा. एक जण मला विचारतोय कोल्हापुरी गाडी किती. आता मी काय गाडी विचारत बसू का? मी माझं बघायला आलो इकडं. ते म्हणते क- हमाल पंचायत तिथं जेवण भेटतंय, सरकारी जेवण, पन्नास रुपयात राईस प्लेट. हे बरं आहे जेवण हमाल पंचायतचं. चला, आपली गाडी कुठे आहे? चला, आपली गाडी इथं आहे. चला, लावा चावी. चला, इथं आपली गाडी आहे. इथे बघा, पार्किंग असून सुद्धा गाड्या लागलेल्या आहे. स्टेशन आहे इथं, पोलीस स्टेशन आहे इथं. स्टेशन इथून दिसतंय बघा लांबनं, लाल लाल. स्टेशनच्या बाहेर धरमशाळा, त्याच्या बाहेरची सगळे हॉटेल, ते अंडरग्राऊंड हॉटेल. हे बस स्टॉप आहे मेन चौकाचा स्टेशनचा. चला.